हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या तेरा शेळ्या बिबट्यांच्या टोळीने मारल्याची घटना ताजी असतानाच आज वारुळवाडी येथे देखील एका गोठ्यावरती बिबट्यांच्या टोळीने हल्ला केला. त्याच्यामध्ये चार शेळ्या मारलेल्या आहेत आणि त्या शेळ्या ओढून जवळजवळ चाळीस ते पन्नास मीटर अंतरावर नेऊन त्या खाल्लेल्या आहेत. त्याचबरोबर एक बोकड्या जो बिचाऱ्यांनी दुसऱ्याचा आणला होता त्या बो बोकड्याचा सुद्धा बळी या बिबट्यांच्या टोळीच्या हल्ल्यामध्ये गेलेला आहे. त्याचबरोबर आणखी एक शेळी जखमी आहे. एक शेतमजुरी काम करणारे एक कुटुंब आहे आणि त्यांच्या व्यवसायावरती अशा प्रकारचे हल्ले होताना आपल्याला दिसत आहेत. सरकार या ठिकाणी काय करते नक्की सरकारच्या मनात काय आहे समजत नाही. वन विभाग तर पिंजरा लावला म्हणजे आपली जबाबदारी संपली अशा प्रकारेच वागत आहे. केवळ लोकांना खोटी खोटी आश्वासनं द्यायची, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री राज्यभर सांगत फिरतात आम्ही बिबट्यांचा बंदोबस्त करू, मात्र काय बंदोबस्त करणार हे कोणी सांगायला तयार नाही. आमदार खासदार अक्षरशः चिडीचूप बसलेले आहेत आणि या बिबट्यांचा आता लोकांच्या पुढचा जो प्रश्न आहे तो अत्यंत अकराळ विक्राळ स्वरूपात दिसत आहे.
आणलं का?
खाल्ले त्याच्या खाल्ले त्याच्या काय आला आता काढले फोटो बिटो
हा, इकडे आणायचं ना ते व्हिडिओ घ्यायला पाहिजे ना.
या घेतला ना.
शेळीला दात लागलेला आहे आणि इथं दोन पाटाने एक बोकड ओढीत नेले उसात.
उस्मानाबादी.
यांच्या शेळ्यात आग लागली.
उस्मानाबाद आहे का? बरं.
आणि ती नेलेली सा सान्यांची होती.
का रूट इथून ना
हे इथं कंपाऊंड असून पण ते बिबटे आतमध्ये आलाय उडी मारून.
याच्या खालून शिरलाय ना कंपाऊंडच्या, याच्या खालून शिरलेलं आहे.
अच्छा, खालून शिरलाय.
हे काय इथून असं रूट त्या केळीत नेलं तिकडे पलीकडे खरपटत नेलं दोन शेळ्या त्यांनी.
हम्म. हम्म.
माझी शक्यता आहे दोन वाघ असेल, पण एक वाघ दोन दोन शेळ्या कशा काय नेईल?
हा, दोन दोनच वाघ असणार आहेत ते.
दोन जोडीनं वाघ असणार
आता टोळीने चाललंय सगळ्यात खेळ त्यांचा.
मला तेच वाटते. याला एक मारलं, याला बी हल्ला केलाय.
हल्ला ना पोरं.
याला जखम आहे का?
हा
हा एका इकडनं दात लागलेला आहे,
दाखव.
घाबरली फार.
इकडे दात लागले इकडनं, मान सुजली सुजली जाम, शेळी गाभरली.
हे सुजली मान. डॉक्टरला बोलवलंय का?
नाही आणखी बोलू.
तिला इंजेक्शन द्यावं लागलं अँटीबायोटिक.
हा, अँटीबायोटिक द्यायला सांगायचं.
आणि तिला ती काय आले गळ्यात ती घुंगरं असल्यामुळे ना त्याला ती मान पकडता आली नसणार, घुंगरामुळे शेळी वाचली बघा.
हम्म, बरोबर आहे. घुंगरामुळे वाचली शेळी. म्हणजे दोन नाही तीन पण असू शकतात बिबटे.
असणार आहे दोन बिबटे तर शंभर टक्के असणार, कारण एका वेळेस
अहो तीन तीन नेलेत ना, तीन नेलेत.
काय
अ, मोठी शेळी आणि पाड बोकुड.
तीन नेलेत का?
हा उसात तीन आहेत ना, उसात तीन आहेत म्हणजे तरी म्हणतो असं काय होईल.
तीन आहेत नाही का? हा
आणि हे चौथं इथं मेलंय आणि पाचवा याच्यावर हल्ला केलाय.
हे चौथं इथं आणि पाचवं हिला इथं. हा
पंचनामा झाला ना?
हा झाला पंचनामा झाला.
पंचनामा केलाय, पण मला असं वाटते दोन नाही तर तीन यांनी टोळीनेच असणार आहेत वाघ, कारण एकटा वाघ तेवढे दोन तीन येऊ शकत नाही एका वेळेस.
ते आता फोटो
तुमचं नाव काय म्हटले?
अशोक आगलावे.
इथं कधीपासून तुमचा व्यवसाय?
दहा वर्ष झाले.
ही शेती आहे.
बरं, किती शेळ्या होत्या सगळ्या?
सगळ्या दोन शेळ्या होत्या, दोन शेळ्याचे दोन दोन पिल्लं होते.
अच्छा,
आणि ते बोकुड आणला होता ते दुसऱ्याचा होता. बोकुड आपला नव्हता, ते लावण्यामुळं आणला होता दुसऱ्याचा,
बरं. तोही गेला, मग आता तोही भरून द्यायला लागेल तुम्हाला.
तोच गेला. तो बोकुड भरून द्यायला लागणार आहे आता.
शेळीला जे त्यांच्याकडून मदत मिळते सरपंच, ती अतिशय तुटपुंजी असती.
हम्म. हा, बोललो मी आता त्यांना, म्हणून तुमच्या मदतीच्या बाजारभावाच्या किमतीप्रमाणे त्यांना पैसे द्या. एक तर गरीब शेतकरी येतो कामगारी मजूर.
आणि आता हिवऱ्याला झालं ते तेरा शाळा एकत्र नेल्या.
तेरा तेरा शेळ्या झालं हो.
सान्यांची जातीची शेळी ते पंधरा हजार त्यांनी बिचाऱ्यांनी कर्ज काढून ते सगळं केलं होतं.
शेळी पालन केलं होतं.
त्यामुळे तुम्ही एक मागणी अशी पाहिजे शेतकऱ्यांची काही हे जे देतात ते सरकार भरपाई ती सुद्धा वाढवून पाहिजे.
तुटपुंजी मदत. बरं, बोललो मी आता पवारांशी, म्हटलं तुम्ही जास्तीत जास्त मदत द्या त्याला, बाजारभावापेक्षा जरा जास्त देण्याचा प्रयत्न करा. काय होतं, एक तर त्यांनी तो बोकड बाहेरून आणलेला आहे आणि एका वेळी चार चार शेळ्या गेलं सोपं नाही ना. शेळी पालन त्याचं एक तर जोडधंदा शेतीचा. रात्री झालेली जी घटना आहे, आता मगाशी मी म्हटलं का ज्यावेळेस ऊसात तीन शेळ्या नेल्या त्यांनी, म्हणजे एक मोठी शेळी नेली, एक बोकड नेला आणि एक त्या शेळीची पाट नेली. खरं तर आपण पाहिलं असेल, एकटा समजा एक वाघ असेल तर तो एवढ्या शेळ्या एका वेळेस मारू शकत नाही. आता आमची शक्यता अशी आहे का यावेळेस आता हे टोळीने वाघ फिरायला लागले. खरं तर वारुळवाडी परिसर हा बागायती क्षेत्र आहे, डिंबा डावा कॅनॉल खालच्या बाजूने गेलेला आहे. खरं तर कृषी रत्न आणेल तर त्या मेर यांच्या शेजारी केळीची बाग आहे, त्याच्या पलीकडं आमचे बाळासाहेब बनकर यांचा ऊस आहे. पूर्ण बागायती क्षेत्र आहे आणि वसाहत वाढत चालली. खरं तर पलीकडे तुम्ही पाहिलं असेल हा ठाकरवाडी रोड आणि याच्या पलीकडे अभंग वस्ती आणि लोकांचं वॉकिंगचा वेळ असते सकाळी आणि संध्याकाळी फिरण्याची वेळ असते. आणि जर अशी टोळीने वाघ फिरायला लागली, नेहमी मोटरसायकलला याला त्याला आडवी जातात येतात, परंतु जर ही टोळीने वाघ फिरली, आता पूर्वी एक वाघ होता, आता जर टोळीने वाघ फिरले आणि टोळीने जर अशा चार चार शेळ्या घेऊन गेली एका वेळेस, ते भयानक घटना घडू शकते. त्यासाठी वन विभागाने काहीतरी तातडीने उपाययोजना जोरात केली पाहिजे, नाही तर याच्यासाठी आता परत मागे जर पुण्या नाशिकला जन आंदोलन झालं, असं काहीतरी आंदोलन आम्हाला वारवाडीकरांना उभं करावं लागेल.
एक प्रश्न असा आहे की एक पिंजरा लावला, त्याच्यात एकच बिबट्या अडकतोय, उरलेले दोन चार बिबटे त्याच्यावरती घिरट्या घालताना पण दिसतात.
हो दिसतं.
पिंजऱ्या व्यतिरिक्त असं काय करता येऊ शकतं का हे एकदम पकडता येतील? कारण पिंजऱ्याचा आता उपयोग नाही राहिलेला,
आणि काय आलं, काही वाघ पिंजऱ्यातून सोडलेले आहेत बाहेर, त्यामुळे ते परत पिंजऱ्यात जायला मागत नाही.
ते परत जात नाही.
आपण पाहिला ना शेखराजा बनकर यांच्या केळीपाशी मागच्या वेळेस आपण पिंजरा लावला होता, दोन दिवस तो वाघ तिथे यायचा फिरायचा, पण तो पिंजऱ्यात गेला नाही. शेवट पिंजरा काढून नेला. तर चिमणवाडीत वारुळे मळा असेल, चिमणवाडीत आपले किसन कानडे असेल त्यांच्या शेतापाशी, म्हणजे वारुळवाडीत मी
काय वेगळी उपाययोजना करता येईल आता?
आता याला एक तर डायरेक्ट ठार मारलं पाहिजे, उपाययोजना होणारच नाही. शासन नुसतं म्हणतंय याच्या उपाययोजना करू, बिबट नसबंदी करू, बिबट हे करू, पण काही होत नाही. आता पुढारी तुम्ही पाहिले नगरपालिका निवडणुका चालू आहे, धामधूम चालू आहे. कालही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जुन्नरमध्ये म्हटले का बिबट्यावर आम्ही तातडीने उपाययोजना करू, पण मला नाही वाटत काय उपाययोजना होईल. खरं तर यांना एक तर गोळ्या घालायची परवानगी ग्रामस्थांना द्यावी किंवा ठार मारण्याची. आजही ठाकरवाडीमध्ये किती घटना झाल्या तुम्ही पाहिलं असेल.
कराळे वस्तीत मागच्या महिन्यात अनिल दुधाने त्यांच्या दोन कालोडी नेल्या जर्शी.
याच्या याच्यातून.
म्हणजे इतक्या घटना वारवडीत कमीत कमी मी म्हणतो सत्तर ऐंशी बिबट्या असतील आणि टोळीने फिरणारी. त्याचप्रमाणे आता तुम्ही जिथं राहताय वैष्णव वास्तू सोसायटी असेल पलीकडे वारवाडीचा आमचा बागायती भाग, त्या भागात म्हणजे वेताळ मंदिर आठवडे बाजारचा तो परिसर, आता त्या भागात पण बाजारला लोक शनिवारचे जातात, महिला रात्रीच्या उशिरा येतात. त्या भागातला जो पट्टा आहे त्या भागात सगळे ऊसाचे खोडवे आहेत, म्हणजे ते खोडवे जानेवारी फेब्रुवारी तुटणारे आणि पूर्ण बागायती एरिया आणि पूर्ण बिबटे आहेत. आम्ही सांगत असतो बिबट्या पिंजरा लावा, पण काहीच उपाययोजना होत नाही. आता त्यांनी ते सेन्सरचे एक लावलेलं आहे, बिबट्या त्या रेंजमध्ये आले वाचतो, पण त्याचा बी काही उपयोग एवढा होत नाही. आता तुम्ही सांगा या ठिकाणी जर लावला आणि बिबट्या इकडनं आला सेन्सरच्या क्षेत्रात आला नाही, त्याचा उपयोगच होणार नाही.
आपल्या हद्दीमध्ये किती ते अनायडर लावलेत?
आता एक दोन तीन पाच अनाडर आहे माझ्या माहितीनुसार.
म्हणजे पाच आहेत तर त्याचा आतापर्यंत एकदाही उपयोग झालेला दिसत नाही.
काही झालंच नाही. ग्रामस्थांनाच विचारायचं तिथल्या ज्या भागात अनाडर लावलेत ना, आता आपण गोष्ट तो आपण तिथे एक लावला, सचिन वारुळेंच्या घरापाशी एक लावला, किसन गाणांचे वाजला नाही आणि वाजला तरी ते निघून जाते, उपयोग काय?
हां, लावला. हां हां, ते एकदाही वाजला नाही अजून.
आता हे फॉरेस्ट विभागालाच माहिती आता त्याच्यात किती आणणाऱ्याची खरेदी केवढ्याला आणि त्याचा उपयोग काय, आणि ते आला असेल तर त्यांनी दाखवून द्यावा आपल्याला उपयोग काय झाला त्याचा.
हं.
माननीय सरपंच मेर सरपंच साहेबांचा मला कॉल आला सकाळी की अशी अशी दुर्घटना झालेली. मी तत्काळ लगेच आलो, जागेवर प पाहणी केली. त्यात एक बोकड, एक शेळी आणि एक पे पाट असा बिबट हल्ल्यात मृत झालेला आहे. आम्ही आल्यानंतर स्थळ पंचनामा केला, सर्व एरिया फिरून बघितला. जागेवर आलो तर एक <clears throat> शेळी मारलेली, परत फरफड दिसत आहे, त्याची पावलाची ठसा आहे आणि <clears throat> ऊसात जिथं ओढून नेलं आहे आतपर्यंत आम्ही सर्व ग्रामस्थांबरोबर गेलतो. सरपंच साहेब आले आत आणि आम्ही बघितलं तिथं खाल्लेले अवशेष आहेत, एक पूर्णपणे खाल्लेलं आणि एक अर्ध खाल्लेलं आहे. आम्ही तात्काळ इथं पिंजरा लावणारच आहे आणि आमच्यामार्फत जी मॅक्झिमम भरपाई आहे त्यांना शासकीय नियमासह त्यांना देण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करतो आणि ह्या केसमध्ये सुद्धा आम्ही प्रयत्न करणार. आणि आम्ही आज तात्काळ इथं पिंजरा लावतोय. पिंजऱ्याची मागणी होतीच, पण आज इथं लावणार आहे आणि सतर्कतेचा इशारा सर्व ग्रामस्थांना यांच्यामार्फत सांगतोय. आम्ही आमच्या वन विभागामार्फत जेवढे प्रयत्न करता येतात तेवढे मॅक्झिमम करतोय. जिथं पाहिजे तिथं थोडं ॲडजस्ट करून पिंजरा लावतोय, भरपाई देण्यात येते, सर्व चाललंय. तरी नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी त्यांची सत सुरक्षेची थोडी संध्याकाळ झाल्यानंतर, संध्याकाळी जर लवकर आभाळ आलं तर त्यांची गुरं शेळी वगैरे त्यांच्या <clears throat> protective एरियामध्ये न्यावी आणि काळजीने राहावं हेच.